नाही.
ऊन आहे तिथं, डोकं दुखणार तुझं.
अरे
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी मजेत आहे. होप तुम्ही पण छान असाल. अन्वितला आज स्कूलला पाठवलेलं नाही आहे, कारण एक वाजता आम्हाला निघायचं आहे आणि तो पण जाणार नाही म्हणलेला. मी उठून आता जवळजवळ एक दोन तीन तीन तास झालेले आहेत, तरी पण मी बघा झोपेतून उठल्यासारखीच दिसायला लागल्या. का काय माहिती, ते टॅबलेटचा प्रभाव दिसत आणि <sighs> दम लागला मला. ते टॅबलेटचा प्रभाव वाटतंय मला. आणि पाठीमध्ये एवढा गॅस झालाय ना, दुखायला लागला पाठ.
मी काय करायला दाखव की.
आणि अन्वी तिथं काय करायला लागलाय दाखवते. हे बघा, सकाळपासून त्याचं हे कलरिंगचं चालू आहे, ते पण टायमर लावून. काही काही ड्रॉइंग थ्री काही काही
हे हे टेन टेन मिनिट्स मध्ये कम्प्लीट होते कलर.
काही काही कलरिंग थ्री मिनिटमध्ये केले, काही काही फाईव्ह मिनिट. आता याला टेन मिनिट लागणार आहेत असं म्हणायला लागलंय. आता आम्ही भाजी आणायला चाललोय, भाजी घेऊन येते आणि नंतर भेटते तुम्हाला. कसं बिलास?
ओ भिडो जोरात.
चल चल, चप्पल घाल.
मम्मा भिडो.
हम्म? पालक आणि हे कुठं आहे, हे छोटा छोटा कांदा घेऊन आलाय. याची चटणी करायला सांगणार आहे आंटींना, कारण की माझ्या तोंडाला चव नाही उलटी करून करून. काही खाल्लं तरी टेस्ट लागणार एवढं. अन्वित परत पेंटिंग करायला लागलाय, सॉरी कलरिंग करायला लागलाय. टायमर स्टार्ट झालाय आणि विनायक इथं हाय. आता मी भाजी निवडून घेते
हॅलो. हॅलो.
आणि कांदा पण सोलून ठेवते. हे बघा केवढा छोटा छोटा कांदा आहे. याची एकदम छान अशी चटणी बनवते आंटी. केस कुठून आला मध्येच.
आईला आईची आठवण आली.
या कांद्यानं मला आईची आठवण आणून दिली. किती तिखट आहे कांदा. रडायला आलं मला.
बघा,
मागं जा, तुझ्या डोळ्यात पाणी येईल बाळा. पाठीमागं सरक.
तुम्हाला झूम करून दाखवतो डोळ्यात पण.
नवऱ्यानं मारलंय मला. त्या नवऱ्यानं दाखव कुठला नवरा आहे. काठीनं बडवून काढलंय.
या नवऱ्यानं आता हसायला. आपण हॉट व्हील्सचं काय करणार आहे? रेसिंग पार्कोर है ना?
हो,
हे हे असं हे तुम्हाला म-
हे एक पार्ट जोडून दाखवलं, हे बघ, एक पार्ट जोडून झालंय.
हा, आणि हे हा.
नेक्स्ट आता रेड. रेड कुठे आहे? असलं असलं रेड पाहिजे. बघ बरं, त्या जोडून झालंय, साईडला ठेवूया. हं?
हा, आणि आता आपण काय करणार आहे? रेसिंग पार्कोर. ते रेड पाहिजे, तिथं एक रेड पाहिजे, इथं ब्लू पाहिजे.
आता हे ब्ल्यू बसवून झालंय, आता एक रेड बसवूया आपण. हे असं
हो, आणि हे
हे या साईडला बसवायचं असं. ओके, असंच आहे ते, असंच आहे.
हे मम्मा इथं
हा, ते तसंच आहे. हे असं बसवलेलं आहे.
मम्मानं हे हा
हे साईडला ठेवते. हे बसवलं आणि एक बसवून घेतलंय. नंतर
अजून एक फिट करायचं.
हं फिट करायचं. सट लागेल हाताला, लागेल तुझ्या.
मी एक कार ह्याच्यात घातलेली आहे आणि ट्राय करूया आता. आता मम्माने हे बसवलेलं आहे.
इथं आणि हे जे आहे ते इथं बसवायचं आहे ना?
लास्ट. हा, करेक्ट करेक्ट.
गुड.
फिनिश. अरे
दुसरी कार घेते ब्ल्यू.
हा, अरे हे
हे त्यांच्याकडून भेटलेले आहे. Ready steady and go. ये
नाही,
ऊन आहे तिथं, डोकं दुखणार तुझं. थोडेसे फ्रूट न्यायला बाहेर आलो होतो, गावी जाणार आहे त्यामुळं.
एरोप्लेन. चिप्स खाऊया प्लीज प्लीज प्लीज.
लगेच आलेला, अजून ट्रेन पण नाही आली. <laughs> चिप्स खाऊया. <laughs> कुठं निघालोय आपण? You know कुठं?
माहित माहीतच नाही म्हणलं.
मंत्रालया.
काय म्हणलं?
होय,
कुठं आहे?
पण आता काय गरज आहे का खायची? ट्रेन मध्ये खाऊ शकतोय ना? हा, आता तरी जेवून आलोय घरी.
छोटस छोट
आणि नो छोट नो मोठं.
फोटो
काय छोट?
पॅकेट.
छोट पॅकेट पाहिजे झालंय चिप्सचं.
प्लीज हाय.
नो नो. किती गडबड झाली येताना, पॅक केलं सगळं, पॅकिंग सुद्धा झाली नव्हती अगोदर. त्यानंतर मग जेवलो, जेवणाची भांडी घासली, टिफिन पॅक केलं, बापरे, झाडू मारलं, कचरा टाकला, गोळ्या आणल्या, खायला आणलं. अन्वितनं काऊ पण खाल्ला तेवढ्यात. अन्वित रुसलेला. फायनली पोचलोय स्टेशनला. ट्रेनची वाट बघायला लागलोय आम्ही.
ओनली एटी सेकंड्स न पोचले.
Eighty second. कुणावर बोलत होते पप्पा?
मम्मा, त्यांच्या मम्मा बस.
त्यांच्या मम्मा सारखं फोन करतेत ना मम्माला, लांब जाऊन बोलतेत. आणि
हा.
फायनली वंदे भारत ट्रेन आलेली आहे आणि अन्वितची बघा कशी ॲक्शन चालू आहे. काहीतरी मजेदार करणार आहे. <laughs> थांबणारच आहे ती वंदे भारत, तरी पण थांबा थांबा. Now the real enjoyment started.
कसं वाटतंय वंदे भारत मध्ये? फर्स्ट टाइम बसलायस ना तू?
छान.
<laughs> मग third time.
Third time, fourth time, sorry.
पप्पा फर्स्ट टाइम बसलाय तू?
नाही नाही, सेकंड या थर्ड.
हा काहीतरी.
मग काय एकदा आलो होतो
हा बरोबर आहे, म्हैसूरला जाताना आपण जास्त बसलोय. फोर
म्हैसूर आणि हुबळी टू.
नाही, तू नव्हतं त्यावेळी, आम्ही होतो फक्त. हुबळी टू पलूस
आणि आणि आप्पा पण आले.
आपण पाच सहा वेळा बसलोय.
होय, सेकंड आहे, सेकंड आहे.
आपण आपण चार वेळा बसलोय, चार चार.
पुन्हा माहित पाच वेळा मला वाटतंय. व्ह्यू दाखवायचं होतं तुम्हाला बाहेरचं, पण काहीच दिसेना झालंय आम्हाला उन्हामुळे. आमचं पोरगं लय दमवायला लागले हो. काही कारण दिसतंय का तुम्हाला? इकडनं दिसतंय बघा. <laughs> सारखं म्हणतंय मला मध्ये बसायचंय, इकडं बसायचंय, मला टॉयलेटला जायचंय, सारखं उठवायचं मला.
मला
मला तरी एकदा बसलं तर अजिबात उठू वाटत नाही. प्लीज मम्मा प्लीज.
पेरू खावा. Welcome to Peru world
Vande Bharat मध्ये आम्ही पेरू चिरायला लागलोय आणि याच्यावर घालायला काय आणलंय?
mamma. आणि मसाला जे आणि हे आहे हित.
चटणी मीठ. कट करा.
तुम्हाला वाटत असणार की हे नॉर्मल चिट्टी काय पण करल, पण हे जे आत मसाला आहे, चटणी मीठ घालणार आहे.
या पुडीमध्ये आहे चटणी मीठ.
Spicy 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 spicy. तो बघूनच तोंडातलं पाणी. मम्मा
माझ्या तोंडात पाणी यायला लागले घालताना.
<laughs> मला पण खाऊ.
दाखवा आता पूर्ण दाखव. वाव,
तुम्ही पण आधी खावा, सबस्क्रायबर्स मिळणार. तिखट.
such a beautiful sunset. Wow. मंत्रालयाला आम्ही पोहोचलेलो आहे. आता रूम पकडायला जायचं. कोणती रूम अजून बुक नाहीये केलेली, तिथं जाऊन करणार आहे. वंदे भारत ट्रेन बघा, तिकडून या साईडला प्लॅटफॉर्म तीन वरती आलेली, आम्ही इकडं आता एक वरती आलेलो आहे. भारी आहे ट्रेन,
एवढा सुनसान काय?
सुनसान आहे ना, गर्दी नाही वाटत आता, रात्र आहे त्यामुळं बहुतेक. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला म्हणजे मंत्रालयाला पोहोचलेलो आहे. आम्ही इथं राघवेंद्र स्वामी मठाच्या इथे पोहोचलेलो आहे. जेवण झालंय आमचं, मस्त पनीर चपाती घेऊन आलेलो, तेच खाल्लंय.
घ्यायचं.
अन्वितला सामान घ्यायचंय, हे पाहिजे ते पाहिजे चालू झालंय ना.
राम मूर्ती आहे ना ती रामची?
इथं एंट्रन्सला खूप सारे असे स्टॅच्यू कर्व केलेले आहेत, जसं की कृष्णाचं आणि कोल्हापूरची महालक्ष्मी, तिरुपती आणि बरंच काही इथं ड्रॉ केलेलं आहे. अन्वित पळत पळत पुढे मठाच्या इथं गेलेला आहे. मठ बंद झालं होतं, त्यामुळं आम्ही इथंच बाहेरून दर्शन घेतलं. एकदम छान वाटत होतं असं पीसफुल.
मंदिराच्या बाहेरूनच फिरून आतमध्ये आलो. आता बंद झालेलं ना, आता अकरा वाजलेत. झोप आला अन्वितला.
चला तर आजचा व्लॉग इथंच एंड करा. Thanks for watching.
Bye bye technology.